यामध्ये 15 वर्षात कोणताही विकास झालेला नाही आहे. याच्यात काँग्रेसचे नगरसेवक होते, आमच्या इथून काही नगराध्यक्षसुद्धा आमच्या प्रभागातून गेलेले आहे, पण त्यांनी कोणताही विकास केला नाही. आमच्या एरियातला एक सुद्धा नालीचं सुद्धा काम केलेलं नाही.
अशातच आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 4च्या नगरसेविका या पदासाठी असलेल्या उमेदवार आहे. ताई, आपला परिचय.
दुर्गा रतनलाल भूत, मैं यहाँ से नगर सेविका बोल के खड़ी हूँ, प्रभाग क्रमांक 4 में, सर्वसाधारण महिला.
आप खड़ी है, कौन कौन से मुद्दे हैं, कौन सा विजन है आपका?
अब प्रभाग का विकास करना है और विकास हवा तो चेहरा नवा, यही हमारी है. ऊपर भाजपा है, नीचे भाजपा है, प्रताप दादा है आमदार हमारे, तो हमको विकास करना है, हमारे प्रभाग का विकास करना है, पूरे गांव का विकास करना है, इसलिए हमको भाजपा की सरकार चाहिए.
आपका विश्वास है आप?
बिल्कुल बिल्कुल, 100%, 101% आएंगे बिल्कुल.
आपल्यासोबत आणखी काही नगरसेवक आहे. दादा, काय सांगाल?
आम्ही प्रभाग 4मधून ॲडव्होकेट विशाल प्रमोदराव भोयर आम्ही रिंगणात उभे आहे आणि भाजप जो पक्ष आहे आमचा, यांनी आमच्यावर विश्वास ठेवून दुर्गाताई आणि मला दोघांनाही तिकीट दिलेली आहे आणि आमचं कोणतंही राजकीय म्हणजे आमच्या मागे कोणतंही राजकीय पाठबळ एवढं नाही आहे. आम्ही म्हणजे पहिल्यांदा आम्ही याच्यात उतरलेलो आहे आणि हा जो आमचा प्रभाग आहे यामध्ये 15 वर्षात कोणताही विकास झालेला नाही आहे. याच्यात काँग्रेसचे नगरसेवक होते, आमच्या इथून काही नगराध्यक्षसुद्धा आमच्या प्रभागातून गेलेले आहे, पण त्यांनी कोणताही विकास केला नाही. आमच्या एरियातला एक सुद्धा नालीचं सुद्धा काम केलेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही पूर्णपणे यावेळेस सांगतो की आम्हाला निवडून जर दिलं प्रभाग 4मध्ये तर आम्ही पूर्ण कायापालट करू आणि नक्कीच नवीन विजन घेऊन आम्ही आलेलो आहे. जसे आमच्याकडे सभागृह आहे, नवीन सभागृह बनवणे आहे, नवीन जिम करणे आहे आणि खेळाचे साहित्य आणणे आहे. त्याच्यासोबत शिक्षणासाठी जी मदत होईल आमच्याकडून तीसुद्धा आम्ही करू. आणि आम्हाला माननीय प्रतापदा अडसड यांनी शब्द दिलेला आहे की तुम्ही सांगा काय काम आहे, आम्ही नक्कीच करू. आणि दादांनी आमचे भरपूर कामे आमदार बनल्यानंतर केलेले आहेत, त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की जनता आमच्यावर विश्वास ठेवेल आणि आम्हाला भरघोस मतांनी निवडून देईल.
तुम्ही प्रभागामधून तुमच्या नगरसेवकसाठी उभे आहेत आणि आपण पाहतोय की CHANDUR रेल्वे शहरामध्ये आताही रस्त्याची आणखी दयनीय अवस्था पाहायला मिळते. क्रीडांगण असो, बाकी जो ST stand आहे तिकडे सुद्धा बरोबर रस्ते झालेले दिसत नाही आणि हा मेन CHANDUR रेल्वे मेन शहर मानले जाते, कारण इथून अमरावती, धामणगाव रेल्वे हा बसेस रोज धावतात. याच्यावर काही व्हिजन आहे का तुमचं?
हो, आमचं विजन नक्कीच आहे. माननीय नितीनजी गडकरी साहेब आहेत, देवेंद्रजी साहेब आहे, यांचं विजन आहे. रस्त्यावर आमचा महत्त्वाचा विषय होता आणि आम्ही रस्ते केलेले सुद्धा आहे. परंतु हा नगरपरिषद हद्दीतले, हे सर्व तुम्ही सांगितले, हे सर्व नगरपरिषद हद्दीतले रस्ते आहे आणि इथे याच्या आधी काँग्रेसची सरकार होती, त्यांनी त्यावर कोणतंही इम्प्लिमेंट, कोणतंही काम केलेलं नाही आहे. नक्कीच यावेळेस भाजपची सरकार येणार नगरपालिकेवर आणि आम्ही पूर्ण गावातले रस्ते, नाल्या वगैरे सर्व व्यवस्थित करू.
तुम्ही पहिल्यांदा उभे आहे उमेदवारीच्या रिंगणामध्ये?
हो, आम्ही पहिल्यांदा उभे आहे रिंगणामध्ये आणि आमच्या मागे आमच्या घर म्हणजे फॅमिलीमध्ये कोणीही याच्या आधी नगरसेवक वगैरे कोणीही झालेलं नाही आहे, त्यामुळे नवीन विजन घेऊन आम्ही आलेलो आहे, हे करू.
तुम्हाला विश्वास आहे जिंकून येण्याचा?
भाजप आमच्या पक्षाचा, भाजपचा सर्वप्रथम आमचा हाच विषय आहे की राष्ट्रप्रथम, त्यामुळे राष्ट्रप्रथमच राहील. आम्हाला माहिती आहे की जनता यावेळेस आमच्यासोबत नक्कीच आहे.
होते CHANDUR railway शहरामध्ये वरिष्ठ नेत्यांच्या विश्वासावर, ठाम विश्वासावर आपलं प्रतिनिधित्व करणारे भाजपचे उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी, नगरसेवक पदासाठी आणि CHANDUR railway शहरातील जनतेंना त्यांचं आश्वासन आहे की आम्हाला जर विजयी करून दिलं तर तुमच्या सगळ्या विकास कामे असतील, कोणतेही मुद्दे असतील त्याच्यावर आम्ही रोखठोक प्रतिक्रिया करू. नक्कीच तर अशाच बातमीसाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्रातील बातमीपत्र म्हणजे MB न्यूजला. अशाच बातमीसाठी तुम्ही पाहत राहा MB news.